घरी आलेल्या नवीन सुनेला सासूकडनं त्रास हा होतोच, कारण सासूची मानसिकता असते की मला माझ्या वेळेला माझ्या सासूने किती त्रास दिलाय, किती बोलली आहे, किती काय काय केलंय तिने, मग ह्या पोरी अगदी सहज जगताय असं त्यांना वाटत असतं. मात्र काही सासवा चांगल्या देखील असतात बरं का. आता सासवांचं कसं असतं, आम्ही काय काय भोगलोय, आमच्या वेळेला काय काय होतं, आणि या आजकालच्या पोरी यांना थोडं बोललं तरी त्रास होतो, रागवलं तरी त्रास होतो, हे त्यांचं असतं. मात्र ही प्रथा आपणच बंद केली पाहिजे. आपल्यापासूनच आपण याची सुरुवात करावी. घरात येणाऱ्या नवीन सुनेला आपण मुलीप्रमाणे वागवायला हवं, जेणेकरून ती देखील आपल्याला सासू न समजता आईप्रमाणे प्रेम आणि आदर देखील देईल. आपणच जर आपल्या सुनेला त्रास दिला नाही तर ती पुढे तिच्या येणाऱ्या सुनेला त्रास देणार नाही. याने यामुळे काय होईल, ही प्रथा बंद होईल आणि सगळ्या सासू सुना या आई मुलीसारख्या वागायला लागतील आणि हे सगळं व्यवस्थित चालत राहील आणि सगळेजण प्रेमाने राहतील.